शेवपुरी बनवण्यासाठी बटाट बॉईल करून घेतलेला आहे, कांदा, डाळिंबाच्या बिया आणि टोमॅटो, बारीक शेव घेतलेली आहे, कोथिंबीर, शेवपुरी आणि चवीप्रमाणे मीठ. आम्ही चिंच गुळाची चटणी वापरणार नाही, त्याऐवजी शेजवान सॉस घेतलेला आहे, चिली सॉस, टोमॅटो सॉस आणि गार्लिक सॉस. हे पहा, हे सर्व आपण एकत्र मिक्स करणार आहोत. हे पहा, चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे आपली शेवपुरी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आपली शेवपुरी झालेली आहे, खाण्यासाठी रेडी आहे.